शेगावचे संत गजानन महाराज आणि सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या संतांच्या पालखी भेटीचा सोहळा सम्राट चौक येथील प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात पार पडला. गजानन महाराजांचा आवडता प्रसाद पिठलं भाकरीचा नैवेद्य यावेळी दाखवण्यात आला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी संत गजानन महाराज आणि सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या पालखी भेटीचा सोहळा प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात पार पडला. यावेळी उपस्थित जनसमुदायाकडून गणगण गणात बोते आणि प्रभाकर स्वामी महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. गजानन महाराजांच्या पालखीला नैवेद्य दाखवल्यानंतर उपस्थित वारकरी आणि भक्तांना पिठलं भाकरी आणि भात आमटीचा प्रसाद म्हणून देण्यात आला. मागील एक महिन्यापासून महाप्रसाद बनवण्याची तयारी केली जात होती. 250 किलो बेसनाचे पिठलं, 3 क्विंटल ज्वारीच्या पिठापासून भाकरी, 2 क्विंटल गव्हाच्या पिठापासून चपाती बनवण्यात आली. 600 किलो तूर डाळ आणि 600 किलो तांदळापासून भात आमटी बनवण्यात आली.
सर, आज काय सोहळा आहे भेटीचा कसा?
प्रतिवर्षीप्रमाणे शेगावचे सद्गुरू श्री गजानन महाराजांची आषाढी वारीसाठी जाणारी जी पालखी आहे ती पालखी आपल्या सोलापूरच्या सम्राट चौकातील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये येत असते. या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा हा जो सोलापुरात आल्यानंतर सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये आल्यानंतर दोन संतांच्या पालख्यांची इथे या ठिकाणी भेट होत असते. या 800 किलोमीटर चालत येणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये फक्त सद्गुरू प्रभाकर स्वामी मंदिरामध्येच अशा प्रकारच्या जे पालखी भेटीचा सोहळा आहे तो या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी आल्यानंतर दोन पालख्यांची भेट होईल, प्रभाकर महाराज व गजानन महाराजांची. तसेच त्यानंतर गजानन महाराजांचा जो आवडता नैवेद्य आहे पिठलं भाकरी, त्याचा तो नैवेद्य अर्पण करण्यात येईल आणि त्यानंतर महाआरती होऊन आलेल्या वारकरी बांधवांना व सोलापुरामध्ये समस्त आलेल्या शेवटच्या भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराकडनं वाटप होतो.
किती प्रसाद केलाय, किती दिवस काम चालतं, काय काय आहे त्याच्यामध्ये?
या सोहळ्याची तयारी जी आहे ती मागच्या एक महिन्यापासून चाललेली आहे. साधारणतः पीठ दळून आणण्यापासून ते भाजी आणण्यापर्यंतचे असं सगळं हे आहे. यामध्ये 250 बायका काल सकाळपासून महिला ज्या आहेत त्या भाकऱ्या बनवण्याचे काम करत होते. साधारणतः 5000 भाकऱ्या व काही चपात्या. तसंच या मंदिराचा प्रभाकर महाराजा मंदिराचा जो अजून एक वैशिष्ट्याचा जो प्रसाद आहे तो भात आमटीचा प्रसाद, असं सगळं या ठिकाणी असणार आहे.
किती किलोचं बेसन वापरलंय साधारण किती?
या ठिकाणी 250 किलो बेसन, तसेच 3 क्विंटल ज्वारी, तसेच 2 क्विंटल गहू व त्या एक 600 किलो तूर डाळ व हे तांदूळ असं वाटप याचा वापर या ठिकाणी केलेला आहे.
नाव काय? नाव सांगितलं.
माझं नाव उदय अरुण वैद्य, ट्रस्टी, प्रभाकर स्वामी महाराज मंदिर, Solapur.